राम राम मंडळी. आज एक पुस्तक घेऊन आलोय. म्हणजे मी वाचत होतो. मला वाटलं वाचता वाचता तुम्हालाही सांगावं की नक्की ह्या पुस्तकामध्ये आहे काय. पण पुस्तकाचं नाव आहे the mental game of trading. म्हणजे मार्केटमध्ये किंवा आपण ट्रेडिंग करताना मेंटली खूप स्ट्रॉंग असायला हवं. ते तुम्ही ऑब्झर्वेशन केलं असेल की मेंटली जर कोणी स्ट्रॉंग असतं तर खूप छान प्रकारे असा तो वर्क करू शकतो. ठीक आहे, कोणत्याही गोष्टीत. असं नाही की ट्रेडिंगमध्येच, पण ट्रेडिंगमध्ये जास्त मेंटली स्ट्रॉंग असायला हवं, मला असं वाटतं. त्यामुळे मी हे पुस्तक बघत होतो, वाचत होतो. तर मला वाटलं की हे ह्याच्यामधले काही पॉईंट्स तुम्हालाही सांगावे, जेणेकरून तुम्ही सुद्धा ते ऐकाल, तिथून काहीतरी तुमच्या डोक्यात जाईल, है ना, आणि तिथून काहीतरी छान असं आउटपुट येईल. मग मला असं वाटलं की हे तुमच्याशी शेअर करावं. तर काही पॉईंट्स आहेत, ते मी पॉईंट्स वाचतो आणि तुम्ही बघा की तुम्हाला इथे पटतात का. सगळ्यात पहिला पॉईंट आहे फोर्सिंग मेडिओकर ट्रेड सेटअप. आता मेडिओकर म्हणजे काय? साधारण सेटअप. साधारण सेटअपवर आपण एंट्री घेतो. म्हणजे कुठेही कोणताही पॅटर्न झाला नाहीये आणि नुसतं आपल्याला वाटतं की मग मार्केटवरती जाईल, याला आपण साधारण सेटअप म्हणतो किंवा म्हणू शकतो. ठीक आहे. तर तसं आपण करतो, त्याच्यामुळे आपला लॉस होण्याचा चान्स असतो. ओके. दुसरं आहे हेजिटेटिंग ऑन एंट्रीज, किंवा आपण बॅकटेस्ट केली, त्याच्यामध्ये आपल्याला वाटलं की आता आपण सपोज एक पॅटर्न घेऊ. तुम्ही काल परवाच आपल्या यूट्यूबवर हेड अँड शोल्डर पॅटर्न बघितला असेल, तर हेड अँड शोल्डर झाला, हेड अँड शोल्डर झाला आणि आपल्याला वाटतं की अरे मार्केटवरती जाईल, पण आपण तरी पण ट्रेड घेत नाही. याला म्हणतो आपण हेजिटेट करतो. हेजिटेट म्हणजे काय, आपण अरे जाऊ की नको, घेऊ की नको ट्रेड, अरे नाही लॉस झाला तर काय, असे विचार, अशी आपली सायकोलॉजी, असा मेंटल गेम होतो. ठीक आहे. तर हा एक त्याच्यामध्ये मुद्दा आला. तिसरा आहे एक्झिस्टिंग ट्रेड टू अर्ली, म्हणजे आपलं टार्गेट यायच्या अगोदरच आपण एक्झिट होतो. ठीक आहे. आपल्याला वाटतं की अरे इथे 50 पॉईंट आपल्याला घ्यायला हवेत, 50 पॉईंट मिळतील, आणि 50 पॉईंट यायच्या अगोदर 30 पॉईंटमध्येच आपण एक्झिट होतो. तर ह्याला म्हणतो आपण एक्झिस्टिंग ट्रेड्स टू अर्ली. ठीक आहे. म्हणजे टू म्हणजे काय, अर्ली म्हणजे काय, लवकर. आपण लवकर तिथून बाहेर पडतो. ठीक आहे. तिसरा आहे chasing the market price up and down. म्हणजे काय, अचानक एक ग्रीन कॅन्डल बनते वरती, मग आपल्याला वाटतं की मार्केट वरती जाईल, मग आपण कॉल घेतो. अचानक मार्केट रेड कॅन्डल बनते आणि आपल्याला वाटतं की मार्केट खाली जाईल, मग आपण पुट घेतो आणि call put call put call पुटच्या मध्येच आपण अडकतो. तर ह्याचं हे म्हणणं चेसिंग the market. तर आपल्याला मार्केटला चेस नाही करायचं. मार्केटला चेस करायला गेलो तर आपल्यालाच लॉस होणार आहे. आपण म्हणतो अरे मग ह्याच्यामध्ये आपलं कोणती तरी ट्रेडिंग स्टाईल असायला हवी, बरोबर आहे. तर आपण कसंही कुठेही ट्रेड केलं तर मग त्याने आपल्याला प्रॉफिट होणार नाही.
नेक्स्ट आहे moving a stop too soon. म्हणजे सपोज आपण निफ्टी 50 घेतला, निफ्टी 50 घेतला आणि त्याच्यामध्ये आपण एक 25 पॉईंटचा स्टॉप लॉस लावला. समजा 75 आता क्वांटिटी आहे, 75 गुणिले 25. आपण कॅल्क्युलेशनसाठी 20 पॉईंट बघूया, 75 गुणिले 20 आणि तुमचा ट्रेड एक तुम्हाला 10-15 पॉईंट चांगला द्यायला लागलाय. पण तुम्ही काय केला, अरे 10-15 पॉईंट आहेत ना, मी एक 5 पॉईंट अगोदर अजून वरती घेतो, 15 पॉईंट अजून वरती घेतो, 20 पॉईंट अजून वरती घेतो. ट्रेड थोडासा वरती गेला नाही तरी पण आपण काय करतो, आपला स्टॉप जो आहे, स्टॉप लॉस जो आहे तो आपण वरती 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 घेऊन जातो. तर ह्याला म्हणतो आपण moving a stop too soon. ठीक आहे. मग हे एवढ्या लवकर करू नये. आपल्याला असं वाटतं की हां, ह्याच्यानंतर सुद्धा मार्केट जाऊ शकतं पुढे. ठीक आहे, ह्याच्यानंतर सुद्धा अजून मार्केट जाऊ शकतं. तर आपला जो स्टॉप लॉस आहे तो हळूहळू ट्रेल करावा. म्हणजे माझ्या मते जर तुम्ही 200ला घेतला, 200चा 230ला गेला, मग आपण इथे आपला 20 पॉईंट आहे स्टॉप लॉस, 240ला गेला, 250ला गेला, मग कुठेतरी आपला स्टॉप लॉस वरती आणायचा. कधी कधी काय होतं, आपण आपला स्टॉप लॉस लवकरच वरती घेऊन जातो आणि त्यात काय होतं, आपला स्टॉप लॉस हिट करतो मार्केट आणि परत वरती जातो. मग त्याच्यामध्ये आपला परत लॉस होतो. लॉस तर होतोच होतो आणि मेंटलीही लॉस होतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे moving your profit target before it hits. Same जसं आता मी म्हणालो की आपलं जे टार्गेट आपल्याला 200 समजा 100 पॉईंट घ्यायचं आहे किंवा 80 पॉईंट घ्यायचं आहे, 50 पॉईंट घ्यायचं आहे, तर 50च्या ऐवजी 20 पॉईंट 30 पॉईंट घेऊनच आपण एक्झिट होतो. आपलं टार्गेट यायचं बाकी आहे. आपल्याला वाटतं की इथे सपोर्ट आहे आणि वरती रेजिस्टन्स आहे, तर आपला जो बँक निफ्टी असू दे, निफ्टी 50 असू दे, तिथपर्यंत जाईल, बरोबर आहे, तिथपर्यंत जाईल असा विचार करतो. पण त्याच्या अगोदरच आपण एक रेड कॅन्डल बघतो आणि घाबरतो. याला म्हणूयात आपण moving your profit target before it hits. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे taking yourself out of a good trade. म्हणजे काय होतं, चांगल्या ट्रेडपासून आपण काय होतो, लांब राहतो, स्वतःला लांब ठेवतो. म्हणजे कधी होतं, अरे मागच्या वेळेला असं घेतला होता आणि अशा वेळेला मला लॉस झाला यार. मग तो जो 100, 200, 150 आपल्याला प्रॉफिट देणारा असतो, तोच आपण तिथे आपण एंट्रीज घेत नाही. ते मुव्हिंग स्टॉप लॉस तो ह्याच्यामध्ये येतच नाही. आपण तिथे एंट्रीज घेत नाही आणि एंट्रीज घेत नाही, मग तो वरती आपल्याला चांगला असं वरती गेल्यावर अरे यार मी एंट्री घेतली असती तर बरं झालं असतं ना यार. आणि परत पहिली स्टेप चालू होते. पहिली स्टेप कोणती, पुन्हा हे फोर्सिंग मेडिकल ट्रेड स्टेप. मग परत आपण साधारण स्टेपवर आपण कुठेही एंट्री घ्यायला लागतो, कुठेही एंट्री घ्यायला लागतो, कुठेही आपण स्टॉप लॉस ठेवावा लागतो, कुठेही टार्गेट ठेवावा लागतो. मार्केट वरती झाला तर एंट्री घेतो, खाली गेला तर पुट घेतो, वरती गेला तर कॉल घेतो. तर असा सगळ्या गोष्टीमध्ये आपण काय होतो, अडकून जातो. म्हणून 2025मध्ये जर तुम्ही नव्याने सुरुवात करत असाल किंवा 2024 खूप छान गेला असेल आणि तुम्हाला आता वाटतं की अजून मला खूप छान अजून मार्केटवरती कंट्रोल घ्यायचा आहे किंवा आपण मार्केटवरती कंट्रोल घेऊ शकत नाही, आपल्यावरती कंट्रोल घ्यायचा आहे आणि मला चांगल्यात चांगला अजून प्रॉफिट घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी ह्या काही स्टेप्स आहेत. मी पुन्हा सगळे एकत्र वाचतो म्हणजे तुम्हाला वेळ.
Forcing mediocre trade setups, म्हणजे साधारण सेटअपच्या वरती जाऊ नये. हेजिटेटिंग ऑन एंट्रीज, बिंदास घ्या. जास्तीत जास्त स्टॉप लॉस तुम्हाला माहिती आहे, आपलं दिवसाचं किती स्टॉप ठेवायचं आहे, किती लॉस ठेवायचं आहे ते तुम्हाला माहिती आहे. ओके. त्यानंतर एक्झिटिंग ट्रेड टू अर्ली, म्हणजे एक्झिस्ट म्हणजे तिथून निघून जाणे. आपण लवकर निघून जातो, हे करू नये. Chasing the market price up and down, आपल्याला वाटतं की वरती चालला, put call, put call, put call, ह्याच्यामध्ये अडकू नये. नेक्स्ट आहे moving a stop too soon. थोडंसं मार्केटला वरती जाऊ द्या, मग आपला जो स्टॉप लॉस आहे मग थोडासा वरती घ्या. कारण की मग कधी काय परत हिट करून परत जाणार, काय फायदा. त्याच्यानंतर आहे moving your profit target before it hits. Target मिळू द्या, टार्गेटची वाट बघा. पेशन्स, टार्गेटची वाट बघण्यासाठी आपल्याला पेशन्सच हवा आणि तो तुम्ही 2025मध्ये स्वतःमध्ये आणू शकता आणि चांगल्यात चांगला ट्रेड करू शकता. त्याच्यानंतर आहे taking yourself out of good trade, म्हणजे लांब राहता आपण, चांगल्या ट्रेडपासून आपण लांब राहतो. तर हे काही गोष्टी आहेत, ह्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि ह्या होऊ नयेत ह्याकडे लक्ष द्या. ह्याकडे या होऊ नयेत ह्याच्यासाठी तुम्ही एक ट्रेडिंग जर्नल बनवा आणि त्यामध्ये जास्तीत जास्त लिहित जा. हे सगळं याच्यामध्ये लिहिलेलं आहे, तर तुम्ही समजाल. म्हणजे समजा तुम्हाला 9:15 वाजता ट्रेड घ्यायचं, 9:15 वाजता मार्केट चालू होत आहे आणि तुम्ही ट्रेड घेताय आणि त्याच्यामध्ये त्याच्या अगोदर तुम्ही काय कराल, वाचाल. तुम्हाला समजते की अरे हे माझी चूक आहे, ही माझी चूक आहे, मला आज ही चूक करायची नाही, मला आज ती चूक करायची नाही, अशा चुका करणार नाही. मग तुम्हाला आपोआप प्रॉफिट होणार. लॉस कमी जिथे होतो तेथे प्रॉफिट चालू होतं. तर असे छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.